प्रत्येक भागामध्ये सण साजरी करायची पद्धत आणि परंपरा वेगळी आहे, त्यामुळे प्लीज कृपया कोणी चुकीच्या कमेंट्स करू नका. सर्वात अगोदर तुळशी वृंदावन, त्याच्याभोवती छान सुशोभित रांगोळी काढायची. ताटामध्ये गहू, गौरीचा मुखवटा, त्यासोबतच गौरीच्या डोक्यावरती नवीन ब्लाऊज पीस, हळदी कुंकू, गौरीला एक पानाचा विडा, त्यासोबत ओटीचं साहित्य, एक फळ आणि एक गोडाचा पदार्थ ठेवू शकता. पाच सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू लावायचं आहे तुळशीला. त्यानंतर गौराईला हळदी कुंकू लावून दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. एकमेकींना हळदी कुंकू लावायचं आहे. काही भागांमध्ये माप ओलांडून गौरीचं आगमन केलं जातं. तुमच्याकडे ही पद्धत नसेल, नाही केली तरी काही हरकत नाही. एका सुवासिनींनी हातामध्ये ताट घेऊन अशा पद्धतीने माप ओलांडायचं आहे. दुसऱ्या सुवासिनींनी कुंकवाचं ता पाणी करायचं आहे आणि ते पाण्याचे छापे घरामध्ये उमटवायचे आहेत आणि मग गौराईला आतमध्ये घ्यायचं आहे. एका सुवासिनीने हातामध्ये ताट आणि चमचा घेऊन गौराई गौराई कशाच्या पावली, गौराई गौराई सोन पावली, गौराई गौराई कशाच्या पावली, गौराई गौराई ह्या सुखशांतीच्या आणि समृद्धीच्या पावली आल्या अशी घोषणा करत आपल्या घरामध्ये वाजत गाजत गौराईचं आगमन केलं जातं. तुमच्या भागांमध्ये काही वेगळ्या पद्धती असतील तर त्यासुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता आणि ह्यातल्या काही पद्धती तुम्हाला माहिती नसतील किंवा काही नवीन वाटलं असेल तर नक्की मला तुम्ही सांगू शकता आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही मला विचारू शकता. आशा करते माझा व्हिडिओमधून तुम्हाला काही फायदा झाला असेल झाला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक द्यायला अजिबात विसरू नका.